नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दल चांगली ही अपडेट ही आलेली आहे. तर त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सहकार विभागातर्फे कर्जमाफीची शेतकऱ्यांसाठी मोठी ही आनंदाची बातमी ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची जी काही फाईल आहे ती आपले राज्याचे मुख्यमंत्री विद्यमान एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे गेलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या वर्षापासून शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे व किती लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे याबाबत संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर चला सुरू करूया व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही काळापासून शेतकऱ्याचं उत्पन्न हे दिवसेंदिवस घटत आहे आणि सरकारच्या धोरणामुळे आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न हे निघालं तरी यांच्या हमीभावाच्या धोरणामुळे पाहिजे तितका नफा हा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे कर्जाची उचल केलेली ती थकीतच्या स्वरूपामध्ये जशान तशी झालेली आहे. त्यामुळे आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळामध्ये देखील कर्जमाफीची घोषणा केली. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात आले, तर काही त्यांच्या जाचक अटीमुळे व त्रुटीमुळे त्या शेतकऱ्यांचे कर्ज हे तसेच थकीत राहिले. त्याच्यानंतर सरकार बदललं, मुख्यमंत्री साहेब हे ठाकरे साहेब आले. त्याच्यानंतर त्यांनी देखील कर्जमाफीची योजना कार्यान्वित केली, तर त्याच्यामध्ये देखील पारदर्शकता नाही आली. त्याच्यानंतर परत सरकार बदललं. ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक आमदार हा मंत्री होत गेला, पायउतार होत गेला, सत्तेत येत गेला. याच्यामध्ये काय झालं, सर्वच जण पदाचा फायदा घेतले, पण शेतकऱ्याच्या कर्ज फाईल, जी कर्जमाफीची फाईल आहे, जे का त्याचा डाटा अपडेट होता तो डाटा हा चालला गेला. त्यामुळे आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल किंवा कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही मिळणार आहे त्यासंबंधी देखील विभागच पूर्ण विवंचित आहे. तर त्यामुळे आता आपल्या मुख्यमंत्री साहेबाकडे कर्जमाफीची फाईल गेली आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी होणार याचे संकेत देखील हे चांगले आहे आणि ते व्हायलाच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी हे करणारच आहे, पण आता त्यामध्ये आता कोणते नियम व जाचक अटी आणतात सरकारचं काही सांगता येत नाही.
आणि आपल्या बळीराजाला तर दीड लाखपर्यंत सरसकट कर्जमाफ हे दिले पाहिजे किंवा दोन लाखापर्यंत. आता हे कोणती अंमलात आणते योजना काही याचा नेम नाही. दीड लाखापर्यंत सरसकट देऊ शकते किंवा दोन लाखापर्यंत देऊ शकते, याची अद्यापही परिपूर्ण माहिती कुणालाच आलेली नाही. त्यामुळे सरकारने सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज हे माफ करायला पाहिजे, कारण ह्या दोन ते चार वर्षाच्या काळामध्ये पिकाची अवदशा हे पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे व आमना पिकांना भाव न मिळाल्यामुळे, हमीभाव नसल्यामुळे व हमीभावाच्या आत पिकांची खरेदी करत असल्यामुळे कर्ज भरणं हे मोठं हलाखीचं झालेलं आहे. त्यामुळे आपल्या मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी ही सरसकट करायला हवी अशी समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसे कर्जमाफीचे अपडेट नवीन आल्यास आपण आपल्या चॅनलवर पटकन देऊ. तसंच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.